नमस्कार, आपल्या सर्वांचं Star24 News चॅनलमध्ये सर स्वागत आहे. आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 22 मध्ये आपण फिरत असताना प्रत्येक उमेदवाराची आता मतदारापर्यंत पोहोचण्याची लगबग चालू आहे. अवघे काही दिवस बाकी असताना आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे युवा तरुण आपल्यासोबत आहेत. मोठे मोठे भाऊ, तुम्ही प्रभागामध्ये फिरत असताना तुम्हाला नागरिकांच्या काय समस्या किंवा अडीअडचणी काय जाणवले का किंवा नागरिकांनी तुम्हाला काय सांगितलं का?
मी प्रभागामध्ये फिरत असताना खूप अनेक अडचणी आणि अनेक प्रॉब्लेम नागरिकांनी मला भेटल्या. कारण पहिलं तर काळेवाडीच्या विकासाबद्दल नागरिकांनी भरपूर सांगितलं, महिलांबद्दल बी सांगितलं की महिलांचं आरोग्य झालं किंवा ज्या शाळेतून मुलांना लहान लहान आणत असताना रोड रोमियोचे काही प्रश्न सांगितले, ज्याच्यावर लवकरात लवकर भाऊ तुम्ही बंदोबस्त करावा. तसंच ज्येष्ठ नागरिक म्हणले की आम्हाला वॉकिंगला गार्डन कमी पडते, ज्या गार्डनमध्ये आम्ही करत असेल त्या गार्डनला सुरक्षा भिंत नाही आणि तिथं काही टवाळखोर भरतात, त्यांचा बंदोबस्त लावा. पवनानगर या साईडला काही ब्रिजच्या खाली काही औद्योगिक धंद्याचे हे मुलं असतात जे तरुण पिढी आहेत, त्याबद्दल बी आम्हाला नागरिकांनी काही गोष्टी सांगितल्या की भाऊ या काळेवाडीचा विकासाबद्दल होऊन बी बाकीच्या काही गोष्टी आहेत ज्या आम्हाला त्रासदायक आहेत. परत पाणी झालं, लाईट झालं, ड्रेनेज झालं, आरोग्य झालं किंवा एक असं सुंदर असं की आज बघितलं थेरगावमध्ये 4 ते 3 मजल्याची बिल्डिंग आहे, पण आपल्या काळेवाडीत बी असेच एक हॉस्पिटल व्हावा, अशा काही नागरिकांच्या समस्या होत्या. नागरिकांच्या अजून व्यायामशाळाबद्दल झालं, क्रीडा ग्राउंडबद्दल झालं, मैदानाबद्दल खूप काही अशा समस्या आम्हाला नागरिकापर्यंत जाणवल्या. पण ते म्हणले की आज फक्त एक दिवस तुम्ही फक्त मतासाठी येता आणि 5 वर्षाचा काय विकास आहे. तर मी नागरिकांना हेच सांगितलं की एक संधी वंचितला द्या, विकास काळेवाडीचा होणार आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीला हा माणूस तुमच्यासोबत असेल, नाही झालं तर तुम्ही मला परत बोला.
आपण ह्याच्या आधी पण जेव्हा मुस्लिम भागामध्ये किंवा समुदायामध्ये आपण गेला होतो त्यावेळेस त्या मुस्लिम समाजाच्या काय अडीअडचणी तुम्हाला सांगितल्या का? ज्यावेळेस तुम्ही आता का शुक्रवार तुम्ही असताना त्यांच्या नमाज हे करत सगळे उमेदवार त्याच्या बाहेर होते, त्यावेळेस काय रिस्पॉन्स होता त्या?
माझा मुस्लिम बांधवाशी जास्त संबंध असल्यामुळे नाही आहे, कारण मी प्रत्येक पूर्ण जाती धर्मात फिरलेला एक उमेदवार आहे. सर्व जाती धर्माचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वाढदिवस असतील, जयंती असतील, त्या माध्यमात मी पोचलेला आणि वंचितचा एक समूहात मी राहिलेला उमेदवार आहे. त्यामुळं मी काल माझ्या पदयात्रेमुळे मला मस्जिदच्या 2 नमाज झाल्याने मला जाता आलं नाही, म्हणून ह्या शुक्रवारी मी जेव्हा भेटलो मस्जिदच्या तर मुस्लिम बांधवाच्या खूप काही समस्या होत्या, त्यांनी आमच्या जे शेअर केल्या, भले त्यांचे प्रॉब्लेम होते त्या त्यावेळी मी बी त्यांना मदत केली. एक उमेदवार म्हणून नाही, एक भाऊ म्हणून किंवा एक नागरिक म्हणून त्यांच्या समस्याला उभा असताना त्यांचा मला प्रतिसाद खूप मोठ्याने भेटला. त्यांच्या काही गोष्टी होत्या की बाबा की आमच्या मुस्लिम बांधवांनी एक मोठा चांगला सगळ्यात मोठा एक हे सांगितलं आम्हाला मुद्दा की आम्हाला आज काळेवाडीत स्मशानभूमी आहे सगळ्या लोकांसाठी, सर्व धर्मासाठी. आमच्या मुस्लिम बांधवाला एक स्वतंत्र दफनभूमी नाही भाऊ, आम्हाला तेवढी फक्त एक करून द्यावा, ही आमच्यासाठी सगळ्यात आयुष्याची मोठी मागणी आहे. एवढं आम्हाला मुस्लिम बांधवांनी सांगितलं. पण आम्ही त्यांना शब्द दिला, एक संधी वंचितला द्या, पहिली ज्या ठिकाणी तुमचे मुस्लिम बांधवाची दफनभूमी आणि कब्रस्तान असेल, हा जितेंद्र मोटे त्यांना शब्द देतोय आणि ती पहिली त्या जागेवर आरक्षण असेल ते काढून ते बनवून देणार. आमची काल 9 तारखेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा झाली. 5000 माणसामध्ये मी आव्हान केलेलं आहे, हा जितेंद्र मोटे निवडून आला पहिले कब्रस्तान बांधून देईल. दुसरा मुद्दा आहे की त्या ठिकाणी MS हायस्कूलच्या पुढे जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे ते आम्ही उभार करून देणार. तिसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी आमचं एक सुंदर असं बुद्ध विहार आहे, ते बी आम्हाला त्या आमच्या नागरिकासाठी, आमच्या बौद्ध बांधवासाठी ते आम्हाला चांगलं शोभीकरण करून आणि ते मोठ्या प्रमाणात करायचे आम्ही आमच्या बी बौद्ध बांधवाला सांगितले आणि आमच्या सर्व बांधवांना सांगितले. असे काही प्रश्न आहेत ते आम्ही नागरिकापर्यंत सगळ्या समस्या सांगत आलेलो आहे.
आपलं प्रभागासाठी विजन काय असेल? प्रामुख्याने तीन गोष्टी आपण निवडून आले तर कोणत्या कराल?
माझं प्रभागासाठी 3 विजन असतील. एक तर आमच्या काळेवाडीचा विकास, त्या तर सगळ्या गोष्टी माहिती आहे काय विकास नाही त्याच्यावर पूर्ण लक्ष घेईन. एक तर पहिलं दुसरं विजन असेल ते पाण्याचे टाके, ज्यामुळे आम्हाला नागरिकाला पाणी भेटत नाही. आणि तिसरं विजन असेल जे आमच्या प्रभागामध्ये काळेवाडीमध्ये शोभीकरण असेल, जे आमचं शिव स्मारक असेल, जे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हायचं आहे त्याच्यावर आमचं एक शोभीकरण असेल, जे आमचं बुद्ध विहार असेल आणि मुस्लिम बांधवाचं जे दफनभूमीचं हे एक आमचं विजन आहे. 3 विजन.
तुमची लढाई ही ज्यांनी 2 वर्षे एक टर्म दुसरं टर्म त्यांनी नगरसेवक पद भूषवलंय, यांच्या विरोधात आपली लढाई, आपली रणनीती कशी आहे नेमकी? मग
आमची कुणाविरोधी लढाई नाही आहे, त्यामुळे आमची लढाई फक्त आमच्या सर्व धर्म म्हणजे सर्व धर्माशी जोडलेल्या लोकांशी आणि इथल्या नागरिकांच्या ज्या समस्याशी लढाई, आमच्या या 2 वर्षाच्या अगोदरच्या नगरसेवकाशी लढाई नाही किंवा इथून पुढेही नाही होणार. की बघा कसं असतं माहिती आहे का, काळेवाडीचा विकास हा नागरिकांनी स्वतः डोळ्यांनी बघितला, सांगायची गरज नाही. त्यामुळे आता माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. बघा माझ्याकडे जे बी लोक जे माझ्या कामाची पावती म्हणून रोज मी कुठेही लोकांना काही आमिष दाखवून माझ्या पदयात्रेला बोलत नाही. स्वतः लोक घरातल्या भाकरी घेऊन आणि डबे घेऊन माझ्या पदयात्रेला येतात. तुम्ही बघू शकता कधी बी या माझ्या पदयात्रा झाली इथं लोक स्वतःचे डबे बनवून स्वयंपाक 7:30 वाजता करून माझ्या पदयात्रेला येतात. म्हणजे माझं इथल्या कुठल्या